आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी महाराष्ट्रातल्या एका ओळखीच्या व्यक्तिमत्वाबद्दल. पानिपतकार विश्वास पाटील यांच्यावरती आणि त्याचबरोबर त्यांच्या पत्नीवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई सत्र न्यायालयाच्या वतीनं दिले गेले आहेत. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेचे सीईओ असताना विश्वास पाटील यांनी नियमबाह्य पद्धतीनं दोन विकासकांना मदत केल्याचा आरोप आहे. या प्रकरणातील रामजी शहा आणि रशेस कनकिया या दोन विकासकांना मालाडमधील प्रकल्पासाठी विश्वास पाटील यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून मदत केली अशा आशयाची तक्रार लाचलुचपत विभागाकडे करण्यात आली होती. कोर्टानं दोनही विकासकांवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान निवृत्त होण्याआधी विश्वास पाटलांनी एसआरएच्या शेकडो फायलींवरती सह्या केल्याचाही आरोप झाला होता.
मी ज्यावेळेला जिल्हाधिकारी होतो तर जिल्हाधिकाऱ्याला एस आर एचा एफ एस आय देण्याचा कोणताही अधिकार नाही, आ, तेव्हाही नव्हता आणि आजही नाही. या उलट मी असं सांगेन की हितेंद्र सिंग यादव हे मला एस आर एमध्ये अलीकडच्या एक दोन महिन्यात नेहमी भेटत होते. त्यांच्यावर अन्याय झाला असं ते मला सांगत होते. त्यांना मी योग्य ट्रीटमेंट दिली, त्यांच्या तक्रारीचा कॉग्निझन्स घेतला आणि आम्ही स्वतः एस आर ए मार्फत गेल्या महिन्यामध्ये या प्रकरणाची इन्क्वायरी सुरू केलेली आहे आणि विकासकाला, आर्किटेक्टला आम्ही नोटीस काढून सव्वीस हजार मीटर चुकीचा एफ एस आय वापरल्याबद्दल आम्ही स्वतःहून त्याच्यावर इन्क्वायरी सुरू केलेली आहे. जर या प्रकरणाशी माझा काही संबंध असता तरी इन्क्वायरी करायची मला काही गरज नव्हती. मला असं वाटतं मी प्रामाणिकपणे महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की माझ्या तेहतीस चौतीस वर्षाच्या आयुष्यामध्ये मला कधीही साधा मेमो मिळालेला नाही, पण काही हितसंबंधी लोक एकत्र येऊन माझ्यावर एक मोठी कॉन्स्पिरसी करू इच्छितात. त्याबाबत मी न्यायालयामध्ये गेलेलो आहे.